माझं नाव दीप्ती, माझं वय 23, IT कंपनीत जॉब करते, पुण्याजवळ ऑफिस आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला आमच्या थायलंड ट्रिपचा गमतीदार, रसरशीत, रोमांचक, स्वर्गसुखाचा अनुभव तुम्हाला सांगणार आहे. थायलंडमध्ये सृष्टी सौंदर्य तर आहेच आणि बॉडी मसाजसाठी थायलंड जगात प्रसिद्ध आहे. कंपनीत माझ्या 6-7 मैत्रिणींचा ग्रुप आहे. सगळ्या तरुण रक्ताच्या, उत्साही, धाडसी. आम्ही बऱ्याच वेळा वीक एंडला ट्रिप्स काढत असतो, ट्रेकिंगला जातो, मौज मजा करत असतो, एकमेकांच्या घरी पार्टी करत असतो. ग्रुपमध्ये बहुतेक मुली अविवाहित आहेत, फक्त दोघी विवाहित आहेत. आमच्या कंपनीत जवळजवळ 50% लेडीज आहेत. जेंट्स लोकांचे पण ग्रुप्स आहेत, ते पण एन्जॉय करत असतात. 2 महिन्यापूर्वी जेंट्स एक ग्रुप थायलंडला ट्रिप एन्जॉय करून आला. IT कंपनीत पगार भरपूर असल्याने पैशाची अडचण नसते. जेंट्स ग्रुप थायलंडला जाऊन आल्यानंतर आम्हाला खिजवत होता. मुद्दाम आमच्या समोर चर्चा करत काय काय मजा केली हे बोलत बसायचे. काही जण बोलता बोलता एकदम कुजबुजत काही गोष्टी हळूच बोलत हसायचे. मला कळायचे नाही हे कुजबुजत काय बोलत आहेत. अस काय आहे की त्यांना मोठ्यांदा बोलता येत नाही. अस काय गूढ आहे त्या ग्रुपमध्ये. माझा एक सतीश नावाचा मित्र होता, त्याला विचारून बघू काय गूढ आहे ते. संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर आम्ही बससाठी थांबलो होतो. सतीश पण याच बसला असतो. मी त्याला भेटले आणि इतर गप्पा झाल्या. नंतर मी त्याला विचारले, अशी कोणती गोष्ट आहे की आमच्या समोर तुम्ही बोलू शकत नाही? तो म्हणला आहे नंतर सांगेन. मी विचारले कधी सांगशील? उद्या. तो म्हणला ओके. तसा आमचा मैत्रिणींचा ग्रुप तरुण आणि बिनधास्त होता. आम्ही काही काही वेळा मनात आलं तर ॲडल्टस सिनेमे पण मैत्रिणीच्या घरी जाऊन बघायचो. सगळ्या प्रकारची मजा करायचो. काही मैत्रिणी ड्रिंक्स पण घ्यायच्या, मला पण आग्रह करायच्या, पण मी कधीच घेतलं नाही. मला अजूनच कुतूहल वाटायला लागलं. दुसऱ्या दिवशी माझ्या मैत्रिणींना सांगितले, मी माहिती काढत आहे. सगळ्यांना उत्सुकता होती. संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर बससाठी थांबले होते. सतीश आला, त्याला म्हणले, प्लीज सांग ना, मी कोणालाही सांगणार नाही. तो म्हणला इथे सांगता येणार नाही, कॉफी घेऊया का?
मी हो म्हणले. तसा सतीश माझा खूप जुना मित्र, चांगला मुलगा आहे. आम्ही कॅन्टीनमध्ये गेलो. कॉफी घेता घेता त्याने सुरुवात केली सांगायला. तो म्हणला, आमचा ग्रुप थायलंडला गेला होता तेव्हा खूप मजा केली. सृष्टी सौंदर्य बघण्यात आम्हाला एवढा रस नव्हता. थायलंडमध्ये लोक बहुतेक करून मसाज एन्जॉय करायला जातात असं आम्हाला माहीत होते. तिथे इथल्यासारखे नियम नाही. आम्ही ज्या हॉटेलमध्ये उतरलो होतो तिथून जवळच बरेच मसाज पार्लर होते. आम्ही सगळ्यांनी ठरवलं फुल एन्जॉय करायचं. आम्ही बँकॉकमध्ये होतो. खूप सुंदर सुंदर मसाजर थाई मुली होत्या. आम्ही बॉडी मसाज फुल एन्जॉय केला, तो सुद्धा बॉडी टू बॉडी, सगळं ओपन. हेच आमच्या ट्रिपच गूढ होते. तिथे लेडीजना पाहिजे असेल तर जेंट्स मसाजर सुद्धा मिळतात. मी खुश झाले, मला गूढ कळले होते. मी सतीशला म्हणले thank you, यात काय एवढं रहस्य होते. पण ठीक आहे, पुरुषांसाठी ते गुपितच होते. लेडीज समोर या गोष्टी बोलणं योग्य नव्हतं. हे सगळं ऐकल्यानंतर माझ्या मनात विचार सुरू झाले. आमचा मैत्रिणीचा ग्रुप तसा बिनधास्तच होता. आमच्या ग्रुपमध्ये एक मैत्रीण खूप डॅशिंग होती, तीच नाव काजल होते. ती उत्तर प्रदेशची होती. तिला मी हे सगळं सांगितलं. ती म्हणली, आपण सगळ्याजणी शनिवारी भेटू आणि खूप दिवसात आपण एन्जॉय नाही केलं, काहीतरी ठरवूया. आम्ही सगळ्या शनिवारी काजलच्या रूमवर भेटलो. काजल म्हणली, माझ्या डोक्यात एक भन्नाट आयडिया आली आहे, बोलू का? सगळ्या म्हणल्या, अगं बोल की. ती म्हणली, आपण जेंट्स ग्रुपच्या नाकावर टिच्चून थायलंडला ट्रिप करायची का? मज्जा येईल. सगळ्या म्हणल्या, वेडी आहेस का तू? घरून परवानगी मिळेल का? आणि आपण सर्व लेडीज आहोत, काय म्हणतील सगळे? काजल म्हणली, सगळ्या घाबरट आहात तुम्ही, बिनधास्त जायचं, कोणाच्या बापाला घाबरायचं नाही. ऐश करू, परत लग्न झाल्यावर एकटेपणी मजा करायला मिळणार नाही. सगळ्याजणी विचारात पडल्या. 2-3 दिवसांनी विचार करून सांगते म्हणाल्या. काजल म्हणली, आपण ग्रुपनीच जाणार आहोत, भ्यायचे कशाला? चांगल्या टूर कंपनीमधून बुक करू, काही काळजी नाही. घरच्यांना सांगू आम्ही सृष्टी सौंदर्य एन्जॉय करायला चाललो आहे, ते परवानगी देतील. 5-6 दिवस जाऊया. काजलने खूप धाडसी निर्णय घेतला होता. मला भीती पण वाटत होती. दुसरं मन म्हणत होते की जबरदस्त ती पण मजा घेता येईल. मी मनातून तयार झाले होते. 3-4 दिवस असेच गेले. काजलने परत सर्वांना विचारले, पटकन सांगा म्हणजे आपल्याला ठरवता येईल. मंगळवार उजाडला आणि काय आश्चर्य, दोघी जणी नाही म्हणल्या. आम्ही 5 जणी तयार झालो.
मी प्रचंड खुश झाले. बुधवारी लगेच पटापटा काजलने चौकशी केली. सगळ्यांनी कागदपत्र तयार केली. एक आठवडा सगळं करण्यात गेला आणि अखेर 15 दिवसांनंतरची तारीख ठरली. आम्ही सगळ्या खूप खुश झालो. आप आपल्या घरी व्यवस्थित समजावले. सगळ्या लेडीजच होत्या, त्यामुळे कोणी आक्षेप भेटला नाही. सर्वांनी मिळून शॉपिंग केले. मी तर फार उतावीळ झाली होते, कधी एकदा जाते असे झाले होते. साधारण 3 तास विमानाने लागतात बँकॉकसाठी. अखेर तो दिवस आला. पुण्याहून विमानाने आम्ही निघालो. सगळ्या मैत्रिणी खूप खुश होत्या. प्रवास तसा फार मोठा नव्हता. अवघ्या 3 तासात आम्ही बँकॉकला पोचलो. विमानातून खूपच सुंदर दिसत होते बँकॉक. समुद्र किनारा, मोठमोठ्या बिल्डिंग्स. आमचं विमान बँकॉकला उतरलं तेव्हा संध्याकाळ झाली होती. खूपच रोमांचक वातावरण होते. टॅक्सीने हॉटेलवर पोचलो. 5 स्टार सारखे हॉटेल होते. रूम्स खूपच स्वच्छ होत्या. रूम सर्व्हिसला लेडीज होत्या. त्यांना थोडं थोडं हिंदी समजत होते. खूपच सुंदर हाल्फ स्कर्ट आणि वर ब्लेझर असा त्यांचा ड्रेस होता. रात्री आम्ही थोडी ड्रिंक्सची मजा घेतली, जेवलो आणि झोपलो. हॉटेलमध्ये डान्स आणि म्युझिक चालूच होते. दुसऱ्या दिवशी सकाळी ब्रेकफास्ट. तिथे काही ठिकाणी दिवसभर फिरलो, खूप मजा केली. संध्याकाळी हॉटेलवर आलो, फ्रेश झालो. तिथले वातावरण फार रोमँटिक वाटले. काजल मला येऊन म्हणली, मसाजला जायचे का? जवळच असेल इथून. मला एकदम उत्साह आला. मी लगेच हो म्हणले. तिथल्या लेडीज स्टाफला विचारले. त्यांनी लगेच फोन करून आमच्या 5 ही जणींचे बुक केले. मला तर जेंट्स मसाजर हवा होता. टॅक्सीने आम्हाला तिथे सोडले. मी जरा घाबरलेच होते. पहिलाच अनुभव, ते सुद्धा दुसऱ्या देशात. धाडस तर केलं, बघू पुढे काय होते ते. पार्लरमध्ये गेलो. एक सुंदर तरुणीने स्वागत केले. काजलने तिला सांगितले बुकिंगबद्दल. ती म्हणली थोडं वेट करा. इंग्लिश बोलत होती. 5 मिनिटांनी तिने आत पाठवलं. वेगवेगळ्या रूम्स होत्या सगळ्यांना. मी आत गेले. रूममध्ये मंद दिवा होता. अतिशय सुंदर फर्निचर होते. रूमच्या बरोबरमध्ये सिंगल कॉट सारखं उंच टेबल होते. त्यावर फोमची जाड गादी होती. मी हे सगळं बघून उत्तेजित झाले. रोमँटिक वातावरण होते. आतून एक देखणा तरुण आला. हसून त्याने स्वागत केले. रुंद छाती, पिळदार दंड, पांढरा स्वच्छ कोट, गोरावर्ण, मला खूप आवडला.
त्याने मला विचारले, कुठला मसाज पाहिजे? 2-3 पर्याय सांगितले. मी त्याला म्हणले, जो सगळ्यात बेस्ट आहे तो करा. तो म्हणला, 1.5 तासाचा असेल आणि बॉडी टू बॉडी असेल, चालेल का? आपण इतक्या लांब आलो आहोत, परत अशी मजा करायला मिळणार नाही. पैसे कितीही खर्चायची तयारी होती. एकदम रिलॅक्स होणार होते. मी त्याला हो म्हणले. त्याने विचारले, पाणी हवे आहे का? नाही म्हणले. मग तो म्हणला, सगळे कपडे काढायला लागतील, टॉवेल देतो तो लपेटून घ्या. तो दुसरीकडे जाऊन तेल घेऊन आला. येताना तो फक्त शॉर्ट पॅन्टवर आला, वर उघडाच होता. मी त्याला बघून मोहित झाले. माझ्या अंगावर फक्त टॉवेल गुंडाळला होता. पालथे झोपायला सांगितले. मी एकदम रिलॅक्स झाले. अंग त्या मऊ गादीवर झोकून दिले. त्याने गुंडाळलेला टॉवेल मोकळा केला आणि कंबर झाकेल असा टाकला. मला खूप बरे वाटत होते. हातावर तेल घेतले आणि तळपाय चोळायला सुरुवात केली. आहाहा, मला खूप रिलॅक्स वाटत होते. दोन्ही तळपायांना त्याची बोटे फिरत होती. अंगात इलेक्ट्रिक करंट लागल्यासारखी चेतना निर्माण झाली. हळूहळू पोट्यावरून त्याचा हात फिरू लागला. क्षणाक्षणाला उत्तेजित होत होते. मांड्यापर्यंत तो मसाज करत आला होता. मी स्वर्गात असल्याचा भास होत होता. परमोच्च आनंद मिळत होता. त्याने हळूच कमरेवरचा टॉवेल बाजूला केला. माझी मागची बाजू पूर्ण उघडी झाली. माझ्या मागच्या गरगरीत भागाला मसाज सुरू झाला. सगळं अंग मोकळ झाल्यासारखं वाटत होते. मागच्या दरीत भरपूर तेल ओतले आणि जोर जोरात मालिश करत होता. माझा हळूहळू कंट्रोल सुटत होता. बराच वेळ कमरेला मॉलिश करत होता. त्याने मला विचारले, बरं वाटतंय का? अजून प्रेशर वाढवू का? मी म्हणले, खूप रिलॅक्स वाटतंय. कंबरेला अजून करा. अजून भरपूर तेल ओतले. माझ्या गुहेत तेलाची धार चालू असताना माझा पूर्ण कंट्रोल सुटला. आता तो पाठीपर्यंत आला होता. माझ्या उघड्या पाठीवर त्याचे हात फिरत होते. मी शब्दात सांगू शकणार नाही असा आनंद होता तो. नंतर तो माझ्या कमरेवर येऊन बसला आणि पाठीला जोर जोरात तेल चोळू लागला. त्याचा अवयव माझ्या मागच्या गुहेला स्पर्श करत होता, कारण तो थोडा वाकून माझ्या खांद्याला तेल चोळत होता. माझं पूर्ण अंग शहारलं होते. त्याचा अवयव आता माझ या पूर्ण गुहेवर घासत होता. तो म्हणला, कस वाटतंय? मी म्हणलं, जस्ट लाईक हेवन. आता माझ्या मागच्या भागाचे मालिश पूर्ण झाले होते. मी सगळं त्याच्या हवाली केलं होते. मला आता उताणे झोपायला सांगितले. टॉवेल कमरेवर होता. उताणी होताना माझी छाती पूर्ण उघडी होणार होती. मी कचरले नाही. एवढी गर्म झाले होते की मला कसलीच लाज राहिली नाही.
मी लगेच उताणी झाले. माझे संत्रे उघडे झाले. त्याने टॉवेल टाकला माझी छाती आणि कंबर झाकायला, पण मी तो काढून टाकला. मला आता अंगावर काहीच नको असं वाटायला लागले. एअर कंडिशनर मस्त मंद शीतल झुळूक माझ्या उघड्या अंगाला सुख देत होता. त्याने परत तळ पायापासून सुरुवात केली, मांडीपर्यंत आला. आता तर सगळ्यात जास्त आनंद मिळत होता. त्याची बोटे गोल गोल फिरत होती. मी पटकन त्याचा डावा हात हातात घेतला, घट्ट पकडून ठेवला. तो म्हणला, ठीक आहात ना? मी काहीच बोलले नाही. आता त्याने बॉडी टू बॉडी मसाज करायला सुरुवात केली. त्याच्या छातीने माझी छाती घासायला लागला. आहाहा आहाहा, माझ्या तोंडातून शब्द बाहेर पडले. नंतर कमरेवर बसून माझी छाती चोळू लागला. संत्र एकमेकांवर घासून घासून प्रचंड सुख मिळत होते. संत्रे पूर्ण मोकळे झाल्यासारखे वाटले. आता मला ते सुख हवे होते. जोर जोरात त्याची बोटे माझ्या संत्र्यापासून खालच्या गुहेपर्यंत फिरायला लागली. आता माझा हात त्याच्या अवयवाकडे खेचला गेला. त्याच्या पॅन्टवरूनच मी हात फिरवू लागले. त्याने स्वतः पॅन्ट खाली केली. त्याचे भले मोठे गुलाबी हत्यार माझ्या हातात आले. मी मुठीत खालीवर केल्यावर त्याने माझ्या खालच्या गुहेत जिभेने स्पर्श केला आणि क्षणात त्याचे हत्यार पूर्ण आत गेले होते. माझी पहिलीच वेळ सील तुटले होते. वेदना होत होत्या. परमोच्च सुख पण उपभोगत होते. माझी मैना आकुंचन प्रसरण पावत होती. जोर जोरात त्याने झटके मारले. माझ्या मैनेने झरे सोडले. त्याने बाहेर काढले. मला राहवले नाही. मी त्या बलदंड हत्याराचा एक मुका घेतला. तोपर्यंत त्याने माझ्या चेहऱ्यावर सगळं ओलं करून टाकलं. मी तृप्त झाले. त्याने सर्व अंग पूर्ण पुसून काढलं. पाणी आणून दिले. शॉवरपर्यंत तशीच उघडी गेले. त्याने पूर्ण अंगाला साबण लावून दिला. मस्त वाटले. मी आयुष्यात हे सुख कधीच विसरणार नाही. कपडे घातले. प्रचंड फ्रेश वाटत होते. माझ्या मैत्रिणी आधीच बाहेर येऊन बसल्या होत्या. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक समाधान दिसत होते. आम्ही सगळ्या हॉटेलवर परत आलो. खूप हलका वाटत होते. बँकॉक काय चीज आहे आज कळले होते. मैत्रिणी पण प्रचंड खुश होत्या. बाकी काही बघण्यात रसच राहिला नाही. रात्री झोपताना आप आपला अनुभव प्रत्येकीने शेअर केला. मजा वाटत होती ऐकताना. तिसऱ्या दिवशी पटायाला गेलो, फिरलो, खूप मजा केली. चौथ्या दिवशीच हॉटेल सोडलं. गोड आठवणी सहित परत निघालो. त्या सुखद आठवणी जपून ठेवल्या. पुण्यात आल्यावर त्या आठवणीतून बाहेर यायला खूप वेळ लागला. परत रोजचे ऑफिसचे काम सुरू झाले. परत एकदा जायची संधी मिळो अशी इच्छा.
मित्रांनो, माझा बँकॉकचा अनुभव कसा वाटला सांगताना सुद्धा मी बँकॉकला असल्याचा भास होत होता. खूप खूप धन्यवाद ऐकून घेतल्याबद्दल. माझ्यासाठी फक्त एक काम करणार? प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा.